ठाण्यात कोरोनाचा पहिला बळी गेलाय. विशेष म्हणजे अवघ्या 21 वर्षीय तरुणाचा कोरोना संसर्गानं मृत्यू झालाय. आता महापालिका देखील कामाला लागले. मागील 3 दिवसात 10 रुग्ण होते, आता त्यामध्ये 9 रुग्णांची भर पडले. गेल्या काही दिवसांपासून राज्यात कोरोनाग्रस्तांची संख्या वाढते. मुंबई, पुणे, ठाणे यांसारख्या शहरात रुग्णांच्या संख्येत वाढ होताना दिसते. असं असतानाच आता ठाणे जिल्ह्यातून मोठी माहिती समोर येते. येथे अवघ्या 21 वर्षीय तरुणाचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. या मृत्यूनंतर आता सर्वांनी योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. ठाण्यात 21 वर्षीय तरुण कोरोनाचा पहिला बळी ठरलाय. ठाण्यातील कळवा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात 21 वर्षीय तरुणावर गेल्या काही दिवसांपासून कोरोनावर उपचार चालू होते. मात्र उपचारादरम्यान त्याने याच रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. हा तरुण मुंब्रा येथील रहिवासी आहे. सकाळी 6 वाजेच्या सुमारास त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्याला 22 मे रोजी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचार चालू असताना त्याची कोरोना चाचणी करण्यात आली होती. या चाचणीचा अहवाल काल समोर आला. त्याची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आली होती. त्यानंतर त्याचा आज सकाळी 6 वाजता उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. याबाबतीत पालिका प्रशासनानं बोलण्यास नकार दिला आहे.